खूप वेळानंतर आमची आता एवढी करवंद जमा झाली आहेत. आता करवंद काढता काढता जाळीमुळे रक्त आलंय बघा. त्याच्या पायाला लागलंय. बोलली नको जाऊ नको जाऊ, बस कर चल
चल.
तर आता मी हे दोन सुपामध्ये टाकणार आहे. मग आता ह्याच्यामध्ये अर्धे आणि ह्याच्यामध्ये अर्धे ते मीठ लावणार आहे आणि मग ते सुकत ठेवणार आहे.
काय?
बघू शकता आतापर्यंत आम्ही छान असे करवंद गोळा केली आहेत. बघूया गोड आहेत का? काय गोड आहेत, गोड आहेत. छान असा मस्त पाऊस पडलेला आहे आणि मोराचा पण आवाज येत आहे आणि इथे करवंद काम काढण्याचं काम जोरात चालू आहे. ही टोपली आमची भरेल की नाही माहीत नाही आणि ह्या करवंदाचा आम्ही काय करणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच.
तिकडे तिकडे.
ही टोपली आम्ही भरून जाणार आहे आणि पिशव्या पण. ना बाबू, तुला वाटतं भरल?
हो. माय गॉड, हा बघ कसा निघाला.
मस्त. चल आपण आता दुसऱ्या करवंदीवर बघूया आहेत का, पुढच्या असतील. बस.
काय करतो?
प्रेमू खाऊन बघ आधी गोड आहेत का. गोड असतील तरच घे, नाही तर आंबट असली तर नको घेऊ. गोड आहेत?
काढ. काढ.
काय झाला वापस का आलास?
अवघड आहे.
आयुष नसेल जमत तर पुढच्या ह्याच्यावर जाऊया, राहू दे.
इकडे इकडे.
थांब रे.
ना तर कान बिन छाप फाडून जाईल.
सोडशी नको सोडू.
हा काय?
पाली पण आला तू झाला ना. थांब, सोडू नको.
प्रेमू, तुला क्यूट दिसतेस.
आता बघ म्हणजे
काय?
पहिले आपण बघूया ही खाताला कशी लागतात. गोड पाहिजेत, नाही तर नाही घेऊन. लयच औषधासारखी आहेत रे. खाऊन बघ,
बारीक.
घ्यायची की नाही सांग.
कॅन्सल.
कॅन्सल ना? लयच कडू आहेत. आधी करवंद चेक करायची चांगली आहेत की नाही. ही जास्तच कडू आहेत, जरा गोड असतील तीच घ्यायची. ही गोड आहेत वाटतं. ही घेते मी आता. जास्त नाही ह्याच्यावर, आपण पुढच्या ह्याच्यावर बघूया.
तो बघ.
एवढी गोड आहेत की नुसती खायचाच मन करत आहे, मग साठवायचं मनच नाही करत आहे. असंच होतं ना करवंद गोळा करताना, नुसतं खातोच आपण, साठत तर नाहीच. बघूया आता आमची साठतात की नाही.
इकडून जा.
कुठून इथे आहेत का बाबू?
नाही.
आहे. बघूया ही कशी आहेत. गोड आहेत. पावसाचं पाणी बघू शकता अजून पण आहे झाडांवर. पाऊस पडलाय काल.
सर्व चीक लागतंय हाताला.
हे थांब, हे काढू दे.
इथे खूप आहेत ह्या झाडावर. प्रेमू तुम्ही गोळा पण नाही करून देत, त्याच्या आधीच आवाज देतो ना प्रेमू. सगळे घ्यायचे ना आपण.
त्या ते
थांब सुमित, इथे आहेत अजून. सर्व गोळा केल्याशिवाय कसे येणार पुढे?
हे बघ.
बऱ्यापैकी आता इकडचे आम्ही घेतले, आता मी पुढे जाते. थोडंसं तिकडची राहिली आहे ती घेऊन मगच पुढच्या ह्याच्यावर जाऊ. प्रेम इकडची राहिलेत ना थोडीशी, थांब इकडे ये साईडला.
अरे हा, तो काल मोठा आहे तो.
कोणता?
तो बघ त्या साईडला.
हा मोठा पाहिजे तुला? हा घे खा. थांब अजून आहेत बाबू इथे.
तर या.
असे खूप करवंद आहेत म्हणून जास्त पण जाळीमध्ये हात घालायचा नाही. असे खूप आपल्याला भेटतील. आपली काळजी घेऊन घ्यायचं कारण ते काटे खूप असतात आणि म्हणून जेवढी जमेल तेवढीच घ्यायची, जास्त फोर्सफुली नाही घ्यायची. आता पुढच्या ह्याच्यामध्ये बघूया आपण. तुटला. गेल्या वेळी हा आंबा किती आलेला, आता आलाच नाही. खूप जास्त होता, मी दाखवला एका व्हिडिओमध्ये. बघ चिकटलेत कशी, निघतच नाही.
काहीतरी आता दोन दोन हाताने घे, पाटपाट घाप घाप घाप. हलवू नको, झाली झाली नाही तर आमचा हात जातो. हो ना.
पावसामुळे पण इथे आयुष झाड पडलाय. हो, तेवढा बुंदापासूनच उपकलाय.
चला आता आपण रानामध्ये आलेलो आहोत आणि करवंद काढायला आलेलो आहोत आणि एकदम रानाच्या मध्ये आहोत आम्ही. आणि आता बघूया करवंद अर्धी साठलेली आहेत, आता फुल करवंद साठतात का बघूयात. चला ते बघा काढतायत. मित्रांनो इथं डुक्कर बसलेला, डुक्कर बसलेला इथं
तिथं
आणि तिथे पण बसलेला आहे बघा. असं वाटतं दोन किंवा एक होतं, पण कुठेतरी पळाला तो. आता आपण पुढे चला, पुढे काय करवंद भेटतात का बघूया. काट्यांमधून जायला होतोय, लागला मला. खूप रानात आलेलो आहोत आपण, असं वाटतंय रानाच्या मध्ये आलेलो आहोत. डुक्कर बसल्या दिसला आपल्याला, बाकी कोण नाही. असं वाटतं डुक्करच होता की दुसरा प्राणी होता.
काय शांत दुकान
डुक्कर बसलेला. दाखव करवंद किती झाली.
जास्त नाही.
तेवढीच झाले मित्रांनो.
एवढे म्हणजे अजून किती होणार?
मला वाटलं तुम्ही एवढं पुढे गेलो होतं काढशील,
मग तुम्हाला का नाही भेटलं मागं?
आम्ही फोटो काढत होतो.
मग तुम्ही करवंद काढायला आले की फोटो मोठी करायला आले? दिसतात का अजून कुठे दिसतात का ह्याच्यात? भेटतो भेटतो भारी. हा मोठं मोठं वाटणारच राहते.
बरसतो उघडा. बघ आहेत काय ती जेवढी लागतील तेवढी काढ.
लाल आहेत.
नेलेत रे नेलेत. तो साईड.
का आलू मित्रांनो, हे बघा आलू, जंगलातले आलू. पिकल्यावर त्यांचा वास येतो ना सुमितदा, पिकल्यावर वास येतो ना
लय भारी.
जून महिन्यात.
पावसाळ्यात
आधी हिरवा आहे, पिवळा होतो तो.
बघू दाखव. तुम्ही आलूचं झाड बघू शकता, किती आलू आले तिथे. हे बघा,
इथून जा प्रेम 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 इथून जा.
हे पुढच्या महिन्यामध्ये पिकतील. आणि इथं अजून करवंद गोळा चालू आहे, वाटत नाही साचतील म्हणून. आणि वानर बघा आमचा एक कसा खात आहे. बाबू गोळा करायला आलायस ना,
छोटी आहेत.
मग खा. जांभूळ खाता खाता आम्ही आता, सॉरी, करवंद गोळा करता करता आम्ही आता जांभळीवर आले. इथे आम्हाला जांभूळ भेटले. काय कशी लागताय? हे बघा जांभळीचं झाड आहे, इथे सगळे जांभूळच आहेत आता. तिथे आता आम्ही आलोय. सर्व करवंद खाता खाता जांभूळ खायला लागले. मस्त आहे जांभूळ. अजून बघूया, सर्व जांभूळच पडलेत कालपासून वाटतं, हवा सुटलेली तर. कोणती वाली घेऊ मी? सगळ्या जांभूळच आहेत. ही आता ही जरा फ्रेश आहे. गोड आहे. पुढे जाऊया. मला जास्त करवंदाचे जाळे सापडले, ह्याच्यावर जास्त आहे. कदाचित आमची इथे टोपली भरेल, पण मगापासूनची भरत नव्हती. आणि ते सोडा, खालती वारूळ बघा केवढा मोठा आहे,
ते घ्यायची का?
लयच मोठा आहे.
म्हणून जपून पोरानो. चला आता मी गोळा करते आणि नंतर मग दाखवते, कारण आम्हाला खूप लेट झाला आहे.
Don't miss
गोळा करून भेटू मग. करवंद काढता काढता जाळीमुळे रक्त आलंय बघा. आणि करवंद बघा आमचे केवढे झाले.
डोकं कुठं आला?
त्याच्या पण हाताला आलाय.
हे डोक्यावर काय?
आणि हा आंब्याचा झाड थोडासा पडलाय ह्या जाळीवर वादळामुळे.
तुझ्या डोक्यावर बघ. तुझ्या टोपीवर बघ.
खूप वेळानंतर आमची आता एवढी करवंद जमा झाली आहेत. आता आम्ही चाललोय, खूप थकलोय. बघूया आता पुढे काय होतंय. ह्याचं करवंदाचं आम्ही करतोय. चला मग, चला आता घरी जाऊया. अजून आम्ही घरी नाही पोचलोय आणि किती घाम आलाय. जाम गरम होते, जाम ऊन आहे. तर आम्ही आता घरी आलेले आणि चांगली धुवून घेतले. आता ह्यांना मीठ लावून आम्ही उन्हामध्ये सुकवणार आहे. मग ती वर्षभर आम्ही खाऊ शकतो. आणि हा आमच्या कोकणात डोंगरामध्ये भेटणारा रानमेवा आहे, त्याचे खूप फायदे आहेत. ह्याच्यामध्ये anti inflammatory, anti fungal, antibacterial असे गुण असतात. त्याच्यामुळे हे खूप रोगांवर खूप उपयुक्तशाली ठरतं. म्हणजे कॅन्सर पण होत नाही ह्याच्याने, वापस पचनसंस्था चांगली करतं, वापस हृदयविकारापासून रोखतं, वापस कॅल्शियमचे गुण असतात त्याच्यामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये संधिवात, वापस जॉईंट पेन होत नाही, असे बरेच उपयोग आहेत. आणि कोकणामध्ये हे आवर्जून खातात आणि ह्याला कोकणची काळी मैनासुद्धा बोलतात. तर आपण आता ह्याचं काय करणार ते पुढे बघूया. आता मी ह्याच्यावर हा तर आता मी हे दोन सुपामध्ये टाकणार आहे. मग आता ह्याच्यामध्ये अर्धे आणि ह्याच्यामध्ये अर्धे, ते मीठ लावणार आहे आणि मग ते सुकत ठेवणार आहे. आणि मग मी तुम्हाला 2 दिवसांनी दाखवेन कसं हे होतात ते. आणि तुम्हाला एक सांगू, ह्याच्यामध्ये ना हा असा रानमेवा आहे की त्याला काय आपोआपच येतात, म्हणून हे शरीरासाठी हेल्दी असतात. नाही तर काही झाडे आपण, काही लोक आता खतं वगैरे लावतात, वापस केमिकल वापरतात, मग ते हेल्दी नसतात. ही आहेत ती हेल्दी असतात शरीरासाठी आणि ह्याचे खूप फायदे आहेत. मग जवळून घे, मी टाकता येते माझं, मला नको हे असं जवळून घ्या.
छान असं किती मुलांनी मेहनत केली आहे काढायला. सर्व भेटतं, फक्त आपण मेहनत केली पाहिजे. उन्हामध्ये गेलेले सर्व. मीठ लावलं ना की ते वर्षभर टिकतात, म्हणून मीठ लावतात, त्यासाठी मीठ लावतात. खाली बस, खाली बसून घे. आणि खाऊन बघूया. मीठ लागल्यावर पण एकदम मस्त लागतं. एक नंबर लागतं आयुष. पिक्या करवंदाचा असंच आहे, असं नुसती खावशी वाटतात ना, साठतच नाही, जास्तच खातात. मीठ लागल्यावर ते एकदम मस्त लागतात. सगळीकडे मीठ लावून घेणार आहे आणि आता मिक्स करणार आहे.
परत एकदा लाव.
का
मग ते मिक्स केलास ना, आता तो जातो ना मिक्स केलं.
काय बस झालं. नीट खाला.
मस्त मस्त.
हळू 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 हळू. आहे का शिव्या काढेल तिला आपल्याला. बस बस बस. पिशवी खालती ठेव, ठा अशी कर, नाही तर ती
आज संध्याकाळी पाऊस पडल.
तेव्हा काढू आपण.
मोर वरडला बा.
का लागते आयुष, अशीच संपतील लय. टाक लवकर जा.
अजून आणायला पाहिजे होतं आपण. आता 2 दिवसांनी दाखवू आम्ही कसे झालेत का.
मीठ दे, मीठ दे.
असू दे, बस झालं एवढा मीठ बाबू. खालती ही होत आहे.
ऐक दे. हा बघ जाम.
तर 2-3 दिवस उन्हात सुकल्यानंतर आमची करवंद अशी झाली आहेत, जी आपण वर्षभर टिकवू शकतो मिठामध्ये लावून. आता हे छान लागतात पावसाळ्यामध्ये खायला. तर एवढी झालेली आहेत. तर तुम्ही पण असं घरी ट्राय करा. बाय.
मीठ मस्त आहे म्हणता.